पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अभयं सत्वसंशुद्धिः ज्ञानयोग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम. आता तयाची दैवगुणा माझी धुरेचा बैसणा बैसे तया अकरणा अभय ऐसे. वैकुंठवासी सद्गुरू श्री महाराज आणि वैकुंठवासी हरिभक्तीपरायण श्री प्रल्हाद सावकार शक्करवार यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित या प्रवचनमालेच्या या वर्षीच्या तृतीय सत्राला, अंतिम सत्राला आपण आरंभ करतो आहोत. भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाला दैवी आणि असुरी संपत्ती सांगितली. ही संपत्ती मानवी जीवनाच्या कल्याणाकरता आहे आणि हे कल्याण हे व्यावहारिक नसून ते पारमार्थिक आहे. मानवी जीवनाचं कल्याण, मानवी जीवनाची धन्यता ही पारमार्थिक विचाराने होते, नुसत्या पारमार्थिक क्रियेने होत नाही. आणि विचार जेव्हा अंतःकरणामध्ये दृढ व्हावे लागतात, विचारांची निश्चयात्मक बैठक ज्या वेळेला सिद्ध व्हावी लागते त्यावेळेला अंतःकरणामध्ये गुणांचं प्राबल्य असावं लागतं. गुण जोपर्यंत प्रबल होत नाहीत तोपर्यंत विचाराची सुनिश्चित बैठक सिद्ध होत नाही. याकरता म्हणून <clears throat> गुणदोषांचा विचार भगवंतांनी अर्जुनाला सांगितला, त्याचा विचार आपण करून आलो. या सगळ्या गुणांमधला पहिला गुण सांगितला तो अभय. अभय म्हणजे भयराहित्य, भयाचा अभाव, भय नसणं, याला अभय असं म्हणतात. या अभयाचा विचार करताना काल आपण थोडासा विस्तारानं विचार करून आलो की भय ही एक अशी संकल्पना आहे की ती निश्चयात्मक दृष्टीनं आपल्या अनुभवाला येते, पण तिला आपल्याला सत्य म्हणता येत नाही. कारण भय ही एक कल्पना आहे. कारण असं होईल या भीतीने मनुष्य याच ह्याचं भय आहे, अजून तसं झालेलं नाही आहे, पण असं होईल असं माणसाला वाटतं. या अनुमानामध्ये माणसाचं चित्त जे कासावीस होतं त्याला भय असं म्हणतात. आपण काल भयाचा विचार त्या अर्थानं करून आलोय.
भय कशामुळे निर्माण होतं याचा विचार करताना आपण थोडासा तीन गोष्टींचा विचार त्या दृष्टीनं करून आलो. काय आहे भय, कधी निर्माण होतं? भयाकरता तीन गोष्टी लागतात. एक स्वभिन्नता लागते, दुसरी घातकता लागते आणि तिसरी प्रबलता लागते. जे अभिन्न आहे त्याचं भय नाही. आई मुलापासून भिन्न आहे पण तिचं भय नाही, कारण ती घातक नाही. ढेकूण भिन्न आहे, घातक आहे पण प्रबल नाही, म्हणून त्याचं भय नाही. काल आपण या तीन दृष्ट दृष्टांतानं दृष्टीनं त्याचा विचार करून आलो. हे भय ज्या वेळेला अंतःकरणामध्ये निर्माण होतं त्यावेळेला ते आपल्या सबंध जीवनाचा ताबा घेतं आणि याकरता या भयाची निवृत्ती झाली पाहिजे. याच्याकरता भय पूर्णतः गेलं पाहिजे. मनुष्य आपल्या जीवनामध्ये निर्भय बनला पाहिजे, अभयत्व त्याला प्राप्त व्हावं. या दृष्टीने काय करता येईल याचा विचार ज्ञानेश्वर महाराजांनी नंतरच्या ओव्यांमध्ये केलाय, त्याचा विचार आज आपल्याला करायचा आहे. बळी मिळवणे समस्त आप्तविषय विभांडू पाहत तेणे कासावीस होय चित्त भय निश्चित नया नाव, असं नाथ महाराजांनी भयाची व्याख्या आपल्या समोर केली. भय आहे का, तर भय नावाची वस्तू आहे का, तर अशी काही वस्तू नाही आहे. तरी पण मनुष्य घाबरतो की नाही? घाबरतो. कोण घाबरतं? सगळेच घाबरतात. या जगतामध्ये जो जो जन्माला येतो त्याला त्याला भय या विकारानं ग्रस्त केलेलं आहे. सगळ्यात मोठं भय माणसाच्या अंतःकरणात जर कोणतं असेल तर ते मरणाचं. मी मरेन अशी त्याला भीती कायम असते, कायम. साधारण शंभर वर्षाचं आयुष्य असेल तर शंभर वर्षामध्ये मनुष्य शंभराव्या वर्षी किंवा त्याच्यानंतर जे काही त्याचं आयुष्य असेल प्रारब्ध संपण्यामध्ये मनुष्य एकदा मरतो. पण आयुर्वेदाने चिंतन करताना असं म्हटलंय की शंभर वर्षाचं आयुष्य असेल तर मनुष्य एकदा मरत नाही, तो एकशे एक वेळेला मरतो. कारण दरवर्षी आपल्याला ही भीती आहेच आहे, या वर्षी राहतोय का जातोय. हे मरणच आहे, भय हे मरणच आहे.
आपल्या मराठी म्हणीमध्ये आपण भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असं म्हणतो. मनुष्याचं घाबरणं म्हणजे काय, भयग्रस्त होणं म्हणजे काय? एका अर्थानं त्याला सगळ्याचा विसर पडतो, सगळ्याचा. आपण काल बोललो ना, लहान मुलाला सुद्धा बागुलबुवाचं भय दाखवलं जातं आणि त्याला जेवण कर नाही तर बागुलबुवा घेऊन जाईल असं सांगितलं जातं. त्या बागुलबुवाच्या भयापोटी मुलगा जेवतो, पण जेवताना आपण काय जेवतो आहेत आणि त्याची चव काय आहे हे त्या मुलाला कळत नसतं. तसं आपल्याही जीवनामध्ये असं होतं. एखाद्या माणसाला सांगितलं की तू एक पाच मिनिटामध्ये मरणार आहेस आणि त्याच्यासमोर पंचपक्वान्नाचं ताट आणून ठेवलं आणि त्याला सांगितलं भरपूर जेवून घे, तो पंचपक्वान्नाचा आस्वाद घेऊ शकेल काय? समोर ज्या वेळेला मरण उभं आहे, अंतःकरणामध्ये ज्या वेळेला भय आहे, त्या वेळेला मनुष्य त्याशिवाय अन्य कशाचाही विचार करू शकत नाही. भय त्रास देणारा आहे, भय नसावं, हे सगळं बरोबर आहे, तो एक मनोविकार आहे, ठीक आहे. सगळ्यांना भय वाटतं, देवाला सुद्धा भय आहे, आपण काल त्या संबंधामध्ये बोलून आलो. आता प्रश्न असा आहे की हे भय आहे ही गोष्ट खरी आहे, भले ती तुम्ही कल्पना माना, पण त्याचा अनुभव येतो की नाही? येतो. खरंच स्वप्नामध्ये वाघ दिसल्यानंतर अंगाला घाम फुटतो की नाही? फुटतो. अचानक एखादा नाग, एखादा साप जर समोर आला तर माणसाचे पाय कापतात की नाही? कापतात. समोर अचानक कोणीतरी एखादा मनुष्य अंगावर सुरा घेऊन आला, माणसाला भीती वाटते की नाही? वाटते. पण भीती वाटते ही ज्या काळामध्ये भयाचा अनुभव माणसाला येतो, ज्या काळामध्ये ते भय भय म्हणून अंतःकरणामध्ये निर्माण होतं, त्यावेळेला त्याची सत्यता जरी जाणवत असली तरी त्याच्या पूर्वी हे असं होईल ही सगळी भयाची कल्पना मनुष्य करत असतो. स्वप्न कालामध्ये स्वाप्निक पदार्थ हा आहे असंच वाटत राहतं, पण स्वप्नपूर्व अवस्थेमध्ये अथवा स्वप्नोत्तर अवस्थेमध्ये त्या पदार्थाला कोणताही भाव नसतो, त्या पदार्थाला कोणताही, त्या पदार्थाचं कोणतंही भान नसतं अथवा त्या पदार्थाला अस्तित्व देण्याची गरजही नसते, ज्याला वेदांतामध्ये प्रातिभासिक पदार्थ असं म्हणतात. तसंच भयाचं आहे. भय आम्हाला व्यावहारिक आहे असं वाटतं, माणसाला माणूस कधी कधी असंही कबूल करतो की अहो त्यावेळेला मी घाबरलो नाही, आजही मला आठवण झाली तर अंगावर काटा येतो, असं मनुष्य म्हणतो ना. मग ते भय वाटतंच ना, ते भय नाही आहे. भयाच्या होणाऱ्या घटनांच्या परिणामाची कल्पना आहे ती कल्पना. मनुष्य अरण्यामध्ये गेला, अचानक वाघ समोर आला, घाबरला, बिचाऱ्याचा जीव वाचला आणि घरी आल्यानंतर तो पुन्हा पुन्हा सांगत राहतो, ते काय वाघाचं रूप आहे, अजूनही आठवलं तरी मला काटा येतो, अजूनही मला भीती वाटते. ही अजूनही वाटणारी भीती वाघाची आहे का वाघ आपल्याला त्यावेळेला वाघाने मारलं असतं तर काय झालं असतं या कल्पनेची आहे? ही भीती कल्पनेचीच असते. त्यावेळेला वाघाने मला मारलं नाही हे माझं नशीब, पण समजा जर त्यांनी मारलं असतं तर माझ्या कुटुंबाचं काय झालं असतं, मला अजूनही अंगावर काटा येतो. पण काही झालं नाही ना, नाही झालं नाही, पण झालं असतं तर कल्पना. मग हा जो मनोविकार माणसाच्या ठिकाणी माणसाच्या जीवनाला आणि विचाराला ग्रस्त करतो आहे, तद्भिन्न दुसरं काही सुचू देत नाही आहे. कल्पनेनेच आपल्याला आपलं मन कातरत आहे, कल्पनेनेच आपला विचार अधोगतीला जातो आहे. या भयाची निवृत्ती कशी करावी? भय असणं चांगलं नाही आहे. माणसाने कोणाला घाबरावं की घाबरू नये असा प्रश्न विचारला तर होकारार्थी नकारार्थी दोन्ही उत्तरं येतील. अहो विद्यार्थ्यांनी शिक्षकाला घाबरावं की घाबरू नये, उगीच तिथं जाऊन अभयम सत्व संशुद्धी म्हणण्यात तात्पर्य नाही. तिथं घाबरलं पाहिजे, तिथं घाबरलंच पाहिजे. ऑफिसमधले आपल्या वरिष्ठांना आपण घाबरतो की नाही? घाबरतो. घरी घाबरतो की नाही? घाबरतो. नाही म्हणायची प्राज्ञाच नाही कोणाची. बरं, घरी म्हणल्यानंतर मी वरिष्ठ म्हणलं नव्हतं, कनिष्ठ म्हणलं नव्हतं, तुमच्या डोक्यात काय आलं मला माहित नाही, पण मी असे पुष्कळ जण बघितलेत बाहेर खूप मोठे धीराचे म्हणून मिरवणारे, घरी आल्यावर त्यांची मांजर झालेली मी पुष्कळ वेळेला बघितली. याच्यात बरं याच्यात चूक काय आहे तर काही नाही. कुणाचं तरी भय माणसाच्या जीवनामध्ये त्याला असावं असं वाटणं हेही स्वाभाविक आहे. पण आपण जो विचार करतो आहोत ना तो पारमार्थिक दृष्टीनं करतो आहोत, म्हणून निर्भयतेचा विचार करणं आवश्यक आहे. आपण संसाराबद्दलच बोलणार असू तर भयाला मी कदाचित मनोविकार म्हणून म्हटलंही नसतं. कदाचित प्रापंचिक कल्याणाकरता त्याची आवश्यकताही आपण बोललो असतो. कारण कुणाचं तरी भय असल्याशिवाय मनुष्य नीट वागत नाही, मार्गावर राहत नाही. आपण पहिल्या दिवशी बोललोय, तुरुंगात जाण्याचं भय आहे म्हणून माणसं चोऱ्या करत नाहीत.
हे चांगलं आहे का वाईट आहे? तर चांगलंच आहे ना. पण हे प्रापंचिक दृष्टीनं विचारात घेतलं तर बरोबर आहे, पारमार्थिक दृष्टीनं विचारात घेतलं तर भयाची गरजच नाहीये माणसाच्या जीवनामध्ये. वेदांताच्या दृष्टीनं किंवा अजातवादाच्या दृष्टीने जर आपण विचार केला ना, तर परमात्मा भिन्न पदार्थ, ज्या ज्या पदार्थाच्या कल्पना मानवाच्या आत्मकल्याणाला प्रतिबंधक ठरतात त्या त्या सगळ्या कल्पनांना वेदांताने शून्यच म्हटलंय. त्यांचा भाव मानलाच नाही, त्यांचं अस्तित्व मानलंच नाही. सुखाला स्थान आहे, दुःखाला स्थान नाही वेदांतात. आनंदाला स्थान आहे, पण दुःखाला वेदांत म्हणतो दुःख नावाची काही गोष्टच नाही आहे. कारण एकच परमात्मा सर्वत्र व्यापून आहे असं जेव्हा मानलं जातं, असा जेव्हा अनुभव संत महात्मे घेतात, आणि जो सर्व व्यापक परमात्मा आहे तो सच्चिद आनंद घन आहे, तर त्या आनंदा व्यतिरिक्त दुसरं काही नसेल तर दुःखाला भाव काय, दुःखाचं अस्तित्व काय? वेदांताचा हा प्रश्न आहे. परमात्मा आनंद रूप आहे आणि तो सर्व व्यापक आहे, अरे मग दुःख आहे कुठे? दुःख नावाची काही गोष्ट मानायला तयार नाही. जशी अविद्या नावाची गोष्ट, अज्ञान नावाची गोष्ट वेदांत मानत नाही. न निरोधो न च उत्पत्ती न बद्धो न च साधकः न मुमुक्षु न वै मुक्त इत्येषा परमार्थता. गौडपादाचार्यांनी आपल्याला मांडुक्य उपनिषदांच्या कारिकांमध्ये एक कारी एका कारिकेमध्ये हे अजातवादाचा म्हणून हा सिद्धांत आपल्यासमोर स्पष्ट केलाय. इथं काही निर्माण होत नाही, इथं काही लयाला जात नाही, इथं कोणी मुमुक्षु नाही, इथं कोणी साधक नाही, इथं कोणी बद्ध नाही, इथं कोणी मुक्त नाही. अरे मग आहे काय? आहे ते एक परमतत्व आहे. ना ते बद्ध आहे, ना ते मुक्त आहे, ना ते साधक आहे, ना ते मुमुक्षु आहे, ना त्याची उत्पत्ती होते, ना त्याचा लय होतो. एक परमतत्व आहे. हा विचार जर केला तर इथं भय नावाच्या संकल्पनेचं अस्तित्व काय, तर काही नाही. परंतु भय हा मनोविकार माणसाच्या पारमार्थिक जीवन प्रवासामधला प्रतिबंध ठरतोय. ती मोठी अडचण होतीये. जोपर्यंत अंतःकरणामध्ये भय आहे तोपर्यंत पुढचा प्रवास नाहीये. भय होते आम्ही पण, तुकोबारायांनी बोलून दाखवलंय, आम्हाला भय आहे देवा, तुम्ही देव आम्ही देव, मध्ये भेव अधिक, तुकोबारायांचं वचन आहे. अरे जीव म्हणजे ब्रह्मस्वरूप आहे, तोही ब्रह्मस्वरूप, हाही ब्रह्मस्वरूप, मग मध्ये काय? मध्ये भय आहे, आणि भय आहे म्हणून याची जीवदशा आहे. भय आहे म्हणून त्याला ईश्वरत्व आहे. याला जर भय नाही तर तो ईश्वर नाही आहे. माझी भाषा कदाचित पटणार नाही, पण वेदांताच्या दृष्टीने मी चुकीचं बोलत नाहीये.
आपल्या अंतःकरणात भय आहे म्हणून आपण जीव आहोत. आपलं भय निवृत्त झालं, अभयत्व प्राप्त झालं की परब्रह्म आणि आपण वेगळे नाही. ईश्वरत्व सुद्धा भयान आहे, कारण साभास माया ही उपाधी लागल्याशिवाय त्याला ईश्वरत्व येत नाही. साभास अंतःकरण ही उपाधी लागल्याशिवाय याला जीवदशा येत नाही. जीवाचं जीवपण साभास अंतःकरण या उपाधीत आहे. ईश्वराचं ईश्वरपण हे साभास माया या उपाधीत आहे. मग ह्या उपाध्या म्हणजे काय? हे भयच आहे, एका अर्थाने भयच आहे. वास्तविक तसं काही नाहीये. पण माया आभासेन जीवेशौ करोती या उपनिषदाच्या नियमाप्रमाणे माया आपल्या आभासानं जीवालाही निर्माण करते आणि ईश्वरालाही निर्माण करते. वास्तविक माया नावाची भीती नसती तर जीव जीव नाही, ईश्वर ईश्वर नाही, दोघंही ब्रह्म आहेत वेदांताच्या दृष्टीने. मी पुढे बोलणार या संबंधामध्ये, कारण ज्ञानेश्वर महाराजांनी या अभय पदावर जे भाष्य केलंय ना, त्या भाष्याचा तीन अंगानं मला विचार करायचा आहे. ते पुढे बोलतो. पंचदशीमध्ये एक वचन आलंय, मायाख्याया कामधेनो वत्सौ जीवेश्वरौ उभौ यथेच्छम पिबताम द्वैतम तत्वम तु अद्वैतमेवही. पंचदशीत आलंय. माया नावाची कामधेनू आहे, तिला दोन वासरं झाली. माया नावाच्या कामधेनूला दोन वासरं झाली. एक वासरू आहे जीव आणि दुसरं वासरू आहे ईश्वर. हे जीव आणि ईश्वर त्या कामधेनूचं माया नावाचं द्वैत रूप दूध खूप पितात, पण वस्तुतः सगळं अद्वैत आहे, असा त्या श्लोकाचा अर्थ आहे. सामान्य अर्थ, सरल अर्थ. यथेच्छम पिबताम द्वैतम तत्वम तु अद्वैतमेवही. जर आपले पहिला नियम काय, आपण भय निर्मितीचं पहिलं कारण काय सांगितलं होतं? स्वभिन्नता. माझ्यापासून वेगळ्या असणाऱ्या पदार्थाचं मला भय आहे. विद्यार्थ्याला शिक्षकाचं भय आहे, विद्यार्थी शिक्षक भेद आहे. आपल्याला साहेबाचं भय आहे, चपराशाला साहेबाचं भय आहे, का ते दोघे वेगळे आहेत? एखाद एक कुणाला आपल्या मुलाचं भय वाटतं म्हाताऱ्या माणसाला, कुणाला आपल्या वडिलांचं भय वाटतं, भेद आहे म्हणून. मीच मला घाबरलो अशी उदाहरणं आपल्याला जगाच्या पाठीवर दिसत नाहीत. माझंच मला भय वाटलं असं होत नाही. माझी मला लाज वाटू शकते, माझी मला भीती नाही वाटत.
स्वभिन्नता हे पहिलं जर कारण असेल आणि स्वभिन्नतेत भय निर्माण होणार असेल तर स्वाभाविक अगदी सरळ विचारानं स्वभिन्नतेत जर भय असेल तर अभिन्नतेत अभय आहे. सरळ आहे. स्वभिन्नतेत जर भय आहे तर अभिन्नतेत अभय आहे. या अभयाचा विचार करत असताना परमार्थाच्या दृष्टीने निर्भय झालं पाहिजे, आपल्याला अभय प्राप्त झालं पाहिजे. परमार्थामध्ये भय अंतःकरणामध्ये बाळगून साधन प्रवृत्त झालेल्यांना निश्चित साधन करता येत नाहीत. कारण काय होतं, भय एकदा निर्माण झालं, पारमार्थिक साधने संपदेचा विचार आपण करा. आपण पारमार्थिक साधना करतो. आपण परवाच्या दिवशी सुरुवातीला बोलून आलोय, पहिल्या दिवशी. परमार्थ तीन गोष्टींवर अवलंबून आहे. पहिली गोष्ट आहे विश्वास. आपण पहिल्याच दिवशी बोलून आलोय. पहिली गोष्ट आहे विश्वास. अंतःकरणामध्ये भय निर्माण झालं की विश्वास झाकला गेला. आतापर्यंत मी ज्यांच्यावर विश्वास ठेवून वागत होतो, अंतःकरणामध्ये एकदा भय निर्माण झालं की मनुष्य म्हणतो आहे जवळचा, पण काय माहिती कधी फिरेल. आणि मग आपल्याकडे एक म्हण आली, जीभ पोळली की माणूस ताक सुद्धा फुंकून पितो. काय आहे हे? ताक थंड असतं, ताक गरम नसतं, विश्वास आहे. पण दूध गरम होऊ शकतं आणि दुधाने एकदा जीभ पोळली की दुधाशी सदृश असणारं ताक असल्यामुळे कोणताही पांढरा पदार्थ मग फुंकून प्यावा वाटतो. हे अविश्वास हा पांढऱ्या पदार्थावर का निर्माण झाला? कारण दुधाने जीभ पोळली आणि पुन्हा पोळेल याचं भय आहे म्हणून. खरं कारण काय येते? म्हणून पहिला विचार आपल्याला करावा लागतो विश्वास. परमार्थ चालतो विश्वासावर, परमार्थ चालतो प्रयत्नावर आणि परमार्थ चालतो सातत्यावर. आपण तीन गोष्टी पहिल्या दिवशी बोललो होतो. विश्वास नसेल परमार पारमार्थिक साधनामध्ये प्रवृत्ती नाही, प्रयत्न नसतील पारमार्थिक साधनांमध्ये प्रवृत्ती नाही, आणि सातत्य नसेल तर पारमार्थिक साधन साधन म्हणून आमच्या जीवनात येत नाही. आम्ही ज्याला साधन म्हणून स्वीकारतो त्या साधनेचं साधनत्व कशात आहे हे लक्षात घेतलं पाहिजे ना. ज्ञान साधन आहे, निष्काम कर्म साधन आहे, भक्ती साधन आहे, योग साधन आहे, मान्य आहे, पण साधन म्हणजे काय? कोणत्याही साधनेचं साधनत्व कशात कशावर अवलंबून आहे? कशाला साधन म्हणतात?
आम्हाला पंढरपूरला जायचंय, आम्हाला मुंबईला जायचंय, आम्ही एस टी मध्ये बसलो, एस टी साधन झालं. पण म्हणजे काय आहे? कोणत्याही साधनेचं साधनत्व वेदांताच्या दृष्टीनं तीन गोष्टींवर अवलंबून असतं. अजून एक विचार सांगतो जाता जाता. त्यांनी साध्यापर्यंत नेलं पाहिजे, एक हा विश्वास आहे. ते साधन शास्त्रानुमोदित आणि संतानुचरित असलं पाहिजे, दुसरी अट. आणि साध्यापर्यंत पोचवल्यानंतर त्यांनी स्वतःहून संपलं पाहिजे, ही तिसरी अट. साध्यापर्यंत पोचवणारं असावं, याच्यापूर्वी शास्त्रांनी सांगितलेलं आणि संतांच्या चरित्रात संतांनी आचरलेलं असावं, आणि तिसरं म्हणजे ते कालपरिच्छिन्न असावं, तर त्याला साधन म्हणतात. साध्यापर्यंत पोचवल्यानंतर जे साधन संपत नाही ते साधन होत नाही, ते साध्य होतं. साधन संपलं पाहिजे. तृप्ती झाली आज ऐसी साधने सरती पाहिजेत आम्हाला, सरती. ज्ञानोबाराय बोलतात बघा, पण ज्ञानेश्वर महाराज, अहो ज्ञानेश्वरीमध्ये नाही असा विषय नाही हो जगाच्या पाठीवर. ज्ञानेश्वरी उघडली ना आम्हाला काही सापडलं नाही असं कदापि होणार नाही. आणि ज्या माणसाला ज्ञानेश्वरीतही काही सापडत नाही तो माणूस नाही, हेही लक्षात ठेवा, असं होणारच नाही. जववरी अर्जुना तो बोध भेटे ना मना, तववरी या साधना भजावू लागे. तोपर्यंतच या साधनांचं भजन आहे, तोपर्यंतच या साधनांचा आम्हाला अनुसरण करणं आहे, साधनांचा स्वीकार करणं आहे. आपण इथून पंढरपूरला जाताना एस टी हे साधन म्हणून स्वीकारतो. पंढरपूरला गेल्यावर आपल्या धर्मशाळेत आपल्या खोलीत पलंगावर बसून विचार करता काय एस टी आता पुढे कुठे गेली असेल, पंढरपूरलाच थांबली असेल का परत फिरली असेल, फेल झाली असेल काय, माझ्या जागेवर कोण बसला असेल, बसणाऱ्यांनी माझी जागा घाण तर के, आता त्या जागेला काय सातबारावर नाव लावून घेता काय एसटीतल्या? झालं, पंढरपूर पर्यंत पोहोचवणं हे एसटीचं काम आहे. पंढरपूर पोच पंढरपूर पोहोचल्यानंतर एसटी राहिली काय, गेली काय, फिरली काय, बसली काय, त्या जागेवर कोण बसलं, दुसऱ्या कोणत्या गावाला गेली, काय घेणं देणं आहे आम्हाला त्याच्याशी. साधनेचं साधनत्व या तीनच गोष्टींवर अवलंबून असतं.
त्यांनी साध्यापर्यंत पोचवावं, ते संतांनी आचरलेलं असावं आणि त्याला कालपरिच्छिन्नता असावी, तर त्याला साधन म्हणतात. मी साधनेचं साधनत्व सांगण्यात आत्ता वेळ घालवणार नाहीये. आपला मुद्दा काय चाललाय? पारमार्थिक साधना ही भयानं खंडित होते, हा आपला मुद्दा आहे. आपला विषय चाललाय भयाचा, भय निवृत्तीचा. भय आहेच आहे. भय असावं की नसावं तर प्रपंचात असावं, परमार्थात नसावं. एका वाक्यात प्रपंचात का असावं? त्याच्याशिवाय मनुष्य प्रपंच नीट करत नाही म्हणून. प्रपंच का नीट करावा? कारण त्याच्याशिवाय परमार्थ चांगला होत नाही म्हणून. तुम्ही कशीही संगती लावून घ्या, परमार्थामध्ये भय नसावं. विद्यार्थ्याला गुरुबद्दल भय नसावं, भक्ताला परमात्म्याबद्दल भय नसावं, साधकाला गुरूंबद्दल भय नसावं, तर ते चालतं. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, नाहीतर परिप्रश्नेन हे येणारच नाही अंतःकरणात भय असेल तर. सेवया हे येणारच नाही जर अंतःकरणामध्ये भय असेल तर, चालणार नाही. पारमार्थिक दृष्टीनं जर भय अंतःकरणामध्ये निर्माण झालं तर काय होईल याचा विचार करताना आपण साधनेमध्ये येणारा प्रतिबंध म्हणून भयाचा विचार करत असू तर साधना तीन गोष्टींवर अवलंबून आहे. विश्वासावर अवलंबून आहे, प्रयत्नावर अवलंबून आहे आणि प्रयत्नाच्या सातत्यावर अवलंबून आहे. जर भय अंतःकरणामध्ये निर्माण झाला तर पहिल्या विश्वासाचाच घात होतो. मनुष्य कुणावरच विश्वास ठेवू शकत नाही आणि कुणावरही विश्वास ठेवू न शकणारा कधीही परमार्थ करू शकत नाही. कुठेतरी विश्वास ठेवावा लागतो. हे होईल ही कल्पना नाही आहे. कल्पना आणि विश्वास याच्यात अंतर आहे बरं. कल्पना वेगळी, विश्वास वेगळा. ते सांगत बसण्यात आता वेळ घालवत नाही. कल्पना वेगळी आणि विश्वास वेगळा, या दोन्हीतलं अंतर तुम्हाला कळलं आहे हा माझा विश्वास आहे. ही मी कल्पना कधी करत नाही. याच्यावरून आपण उदा आता उदाहरणही झालं, आता मला पुढे जाऊ द्या. कुठेतरी विश्वास असल्याशिवाय चालणार नाही. संताची ये पायी हा माझा विश्वास लागतो. विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा लागतो. परमार्थामध्ये विश्वासाची दोनच ठिकाणं आहेत, एक संत आणि दुसरे परमात्मा. बस संपलं. तिसऱ्या ठिकाणी परमार्थ विश्वासाला प्रवृत्तच होत नाही. कशावरच पुढे विश्वास ठेवायचं कारण नाही. एक परमात्मा आणि दुसरे संत, बस. अवघी भूते साम्य आली देखिली म्या काही होती, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. तुकोबाराय बोलतात. ते चिमण्या अंगावर बसले बसल्या उडून गेल्या तुकोबारायांच्या भीतीनं, आणि याचं तुकोबारायांना वाईट वाटलं.
शेतातून तुकोबाराय घरी निघाले होते, चाहूल लागली, माणसाची चाहूल लागली, चिमण्या उडतात. तुकोबाराय यायला लागले, चिमण्या उडाल्या. तुकोबारायांना वाईट वाटलं, चिमण्या उडाल्याचं काय वाईट वाटायचं असतं, पण म्हणून तर ते तुकाराम महाराज आहेत. उड उडाल्या नसत्या तर आम्हाला वाईट वाटलं असतं. मी येऊन चिमणी उडत नाही म्हणजे काय, हा आम्हाला त्याचं वाईट वाटलं. पण चिमण्या उडाल्या, तुकोबारायांना वाईट. तुकोबाराय म्हणाले, देवा या चिमण्यांच्या बद्दल माझ्या अंतःकरणात द्वेष नाही, चिमण्यांनी मला घाबरावं असं आतापर्यंत मी काही केलेलं नाही, माझ्या अंतःकरणात त्यांच्याविषयी पाप नाही, त्यांच्या अंतःकरणात माझ्याविषयी विकल्प निर्माण व्हावा असं मी कधी वागलो नाही, मग त्या मला घाबरून का उडाल्या? आणि मग देवाची प्रार्थना केली. मग त्या त्या प्रसंगातला हा अभंग आहे. आणि प्रार्थना करताना मग देवाला सांगितलं, अवघी भूते साम्य आली, अरे सगळ्या भूतमात्रांच्या बद्दल माझ्या अंतःकरणात समता आहे देवा. मग चिमण्या का उडाल्या? मग देवाच्या लक्षात आलं, देवाची कृपा झाली. मग त्या चिमण्या पुन्हा तुकोबारायांच्या अंगावर येऊन बसल्या, तेव्हा यांना बरं वाटलं, हा आता बरं झालं. विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. विश्वास, संतांवर विश्वास, परमात्म्यावर विश्वास, याच्याशिवाय चालत नाही. विश्वासाची नामाभिधानं वेगळी आली असतील. चौथा अध्याय, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रियः. इथं श्रद्धावान, श्रद्धा हा शब्द विश्वास याच अर्थाने येतो सामान्यत्वानं. वाच्यार्थानं घेतला तर शब्द श्रद्धा हा शब्द विश्वास या अर्थाने येतो. परमार्थामध्ये विश्वास लागतो. अंतःकरणामध्ये भय निर्माण झालं, भयाचा विकल्प पडला, भयाचं बीज अंतःकरणामध्ये पेरलं गेलं की मनुष्य कुणावरही विश्वास ठेवत नाही. आणि अविश्वास हे परमार्थाचा पहिला प्रतिबंध आहे.